Hi hello friends, Shri Swami Samarth. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या व्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज मला म्हणजे रविवार असताना पण शाळेत जायचं होतं, कारण शाळेतल्या देवीची पूजा ही रोज नित्यनेमाने होते. घट जेव्हापासून बसले आहेत नवरात्रीमध्ये तेव्हापासून, तर ते वस्त्र देण्यासाठी जायचं होतं मला. तर ही आजची जी पूजा आहे ती पालकांकडून होती एका, आणि मग ती पूजा वगैरे झाली. शाळेत जाण्याच्या आधी माझं सगळं काम वगैरे मी आवरून घेतलं होतं. तर घरी आल्यानंतर हे एक पार्सल आलेलं, जे की आमचंच नव्हतं पण आमचंच होतं, असं म्हणजे आमच्या सासऱ्यांचं होतं. तर ते आम्ही रिसीव केलं. तर लॅपटॉप होता त्याच्यामध्ये आतमध्ये, तर त्याच्यासोबत आलेले कार्डबोर्ड देवांशला पाहिजे होतं आणि कॅनव्हासची जी बॅग असते ती मला पाहिजे होती, आणि बाकी ते मिस्टर बघून घेत होते सगळं. तर बाकीचं सगळं तर आधीच आवरलेलं होतं, थोडंसं असलेलं काम ते पण आवरून घेतलं आणि मग लागले शिलाईच्या कामाला, वस्त्र बनवायला देवीचे. तर आता ह्याच्यानंतर आजचा ऑरेंज होता, त्याच्यानंतर मोरपंखी आणि पिंक कलर आहे, तर तेच बनवायला घेतले. तर इथं बघा, ही मेशोवरून घेतलेली लेस आहे. तर मला थोडीशी मोठ्या साईजमध्ये पाहिजे होती, पण यावेळी छोट्या साईजमध्ये आलेली आहे, पण खूप छान क्वालिटी आहे, त्याच्यामुळं मग तशीच ठेवून घेतली, कारण लागतेच ना अशी छोटी छोटी लेस, तर म्हणून मग हे ठेवली. तर बऱ्यापैकी वस्त्र तयार झाल्यानंतर इथे लेस वगैरे लावून घेतलं आणि बघा असा आपला हा ड्रेस तयार झालेला आहे. ह्याच्यावरती ऑलरेडी खूप म्हणजे आहे वर्क, त्यामुळं मग जास्त लेस वगैरे लावून डिझाईन केलेली नाही, तर असंच ठेवलेलं आहे. ह्या पण वस्त्रावरती तसंच ठेवलेलं आहे. तर हे जे वस्त्र आहे ते सोमवारसाठीचं आहे आणि ते गुलाबी आहे ते मंगळवारीसाठीचं बहुतेक. तर 5 वाजता चहा वगैरे घेतला थोडासा फ्रेश होऊन, आणि दुपारी थोडंसं हातावरती मेहंदी पण लावलेली बरं का. तर थोडाच वेळ ठेवलेली, पण खूप छान रंगलेली. मला मेहंदी खूप आवडते, पण आजकालच्या मेहंदीला असं जास्त छान सुवास वगैरे येत नाही किंवा मग त्याच्यामध्ये केमिकल असतं, त्याच्यामुळं मी लावत नाही. पण ही मेहंदी खूप छान आहे बरं का, खूप छान मला वाटलं ही मेहंदी लावून. तर नंतर मग दिवाबत्ती वगैरे लावल्यानंतर स्वयंपाक करायला घेतला रात्रीचा. तर थोडासाच करायचा होता स्वयंपाक, पण म्हणून मग म्हणजे जे साधंच असतं रोजचं तेच, भाकरी भाजी भात वरण असंच. तर इथे मी फक्त भात म्हणजे डाळीसाठीचा कुकर लावलेला आहे वरण करण्यासाठी, आणि भाकरी बनवून घेतल्या आणि भात लावला नंतर. तर फ्रेंड्स, इथे मी वरण करायला घेतलेलं आहे. वरणसुद्धा अगदी साध्या पद्धतीनेच असतं माझं. याच्या अगोदरच्या पण व्लॉगमध्ये मी हे रेसिपी शेअर केलेली आहे, तरी पण आता एकदा बघून घ्या. आवडत असेल तुम्हाला तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर तेलामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे आणि लसूण टाकलेला आहे. त्यानंतर लगेचच मिरची पण टाकलेली आहे, कारण ती मिरची जर अशी आपण कट ठेचा करून नाही टाकत, त्यामुळे तिखट नाही होत बऱ्यापैकी. त्याच्यामुळं मग ते तेलात असं चांगली फ्राय होईल अशा पद्धतीने ते आधीच टाकून घ्यायची आणि मग नंतर लसूण टाकलं तरी चालेल, पण जास्त असं नाही का त्याचा खाट येतो, नाकात वगैरे जाते, त्याच्यामुळं मग मी जास्त लवकर नाही टाकली. देवांश खालीच होता त्यामुळे, नाहीतर देवांश आजूबाजूला नसला की मी डायरेक्ट मिरची तेलात टाकते. तर त्यानंतर हळद वगैरे टाकून डाळ जी आहे ती अशी गरगटून घेतलेली आहे आणि डाळीमध्ये हमखास टोमॅटो टाकायचा बरं का, तर छान लागते ही डाळ, नाहीतर नाही मग लागत. आणि कढीपत्तासुद्धा आवर्जून टाकायचा. तर माझ्याकडे नव्हता इथे, त्याच्यामुळं मी जसं आहे तसंच करून घेतलेलं आहे, कारण झाड आहे इथे बाजूलाच, पण रात्रीची वेळ होती त्यामुळं मग मी नाही आणायला गेले. तर फ्रेंड्स, माझं खूप म्हणजे प्रॉब्लेम आहे बरं का, नेमकं जेव्हा डब्यातलं सगळंच पीठ संपतं ना तेव्हाच मला लक्षात येतं की दळण गिरणीत ठेवून यायचं आहे. म्हणजे तहान लागल्यानंतर विहीर विहीर खोदायची जसं असतं ना तसं आहे माझं. सगळं दळण संपलं की मगच कधी कधी तर दळण करायची आठवण येते, असं आहे. तर मग काय आता असं ऐन वेळेला सुचलेलं जे आठवलेलं जे काम असतं ते मलाच हसत हसत आनंदाने करावं लागतं.
देवांश, मी दळण ठेवायला चालले.
तर गेले मी स्कूटी घेऊन, कारण खूप लांब आहे, एक किलोमीटरच्या आसपास येतं ते जवळपास.
दळण ठेवायला चालले म्हणलं. हम्म.
आणि आता पावसाचा पण काही अंदाज नाही ना, आणि बरं नेमकं म्हणजे पाऊस उघडलेला होता, नाहीतर दिवसभर पाऊस आहे सकाळपासनं, कधीपासनं पडतो काय माहीत, रात्रीपासनं.
बाय.
तर आत्ता संध्याकाळी थोडासा पाऊस थांबलेला, त्याच्यामुळं मी पटकन दळणाचा डब्बा ठेवून आले, कारण परत आता याच्यानंतर सणवार वगैरे आहेत तर लागतंच ना, त्याच्यामुळं. तर इथलं हे झाल्यानंतर ठेवून आल्यानंतर मला इथे म्हणजे जिथे गिरणी आहे ना तिथे जवळच देवी पण बसवली आहे.
वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव.
तर तिथं आरतीचा आवाज येत होता, म्हटलं आपण पण जाऊन बघून येऊया, आरती करून येऊया. आणि छानपैकी म्हणजे आरती पण घेतली लास्टला आणि प्रसाद पण घेतला. तर तुम्हीसुद्धा नक्की ऐका.
घरी आल्यानंतर मी देवांशला सांगितलं की देवांश, ते देवी खूप छान आहे, बघायला जावा आणि येताना डब्बा आणा. तर असा होता आजचा व्लॉग. Bye bye. Shri Swami Samarth.